बाहेर आलोय मित्रांनो मी आत्ता, हे बघू शकता. चला मित्रांनो, मी आता मस्तपैकी इथं आलो होतो नगरमध्ये, इथं नाश्ता बिस्टा केला आणि इथं दादाचा पान शॉप आहे इथे, तर इथं पान खावा म्हणलं थोडं नाही का, मस्तपैकी पान बिन बनवतोय तो. पण पान सांग लोकाला की बाबा त्याच्यामध्ये लोक परत म्हणते ना ते तो तंबाखू बिंबाखू खातो का काय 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 म्हणतो पानामध्ये?
नाही नाही, तंबाखू बिंबाखू काय नाही.
हा
आपलं पान एकदम ओके आहे. शॉपला व्हिजिट करा. आपल्या आपलं शॉपचा पत्ता असणार आहे चितळे रोड, अहिल्यानगर, मिरवली दर्ग्यासमोर. तर तुम्ही पण या मित्रांनो, एकदम क्वालिटी विषय आहे.
हा विषय काय माहिती का की बाबा त्या पानामध्ये काय सांग, पानामध्ये तंबाखू आहे का?
पानामध्ये तंबाखू वगैरे काही नाही, एकदम आपलं नाही का साधं पान देऊ राहिलं.
नाही नाही, मला जे खायचंय त्या पानामध्ये.
त्या पानामध्ये भाऊंना एकदम साधं पान देऊ राहिलं मी, नाही का आपलं नाही का जेवण केलं एकदम नाही का साधं पान देऊ राहिलं.
हा साधं पान द्यायला लागलाय तो, जेवण केल्यानंतर खायला नाही तर परत म्हणता बाबा मावा बिवा खातो काय. मी मावा बिवा काही खात नाही, खायला लागलं काही खात असतो, पण मी आता खात नाही सध्या. ठीक आहे मित्रांनो, आता मस्तपैकी पान बिन खातो दादा हातचं. आणि विशेष म्हणजे काय माहितीये का, अं, इथं आता नाश्ता बिस्टा केला आहे, मित्र बाहेर गेले थोडेसे, येते थोड्या वेळ नाही का, तर म्हटलं थोडं नगरमध्ये बाहेर मार्केटमध्ये यावा. तर मार्केट सगळं साधारण का भरलेलंच असतं भाऊ, इथं साधारण का गर्दी ला, फक्त रात्री गर्दी नसते तेव्हा नाही का, रात्री जास्त असते.
रात्री जास्त असते गर्दी.
हा का, क्वालिटी विषय.
हा.
ठीक आहे मित्रांनो, चला रूमवर जाऊ थोड्या वेळाने. सुंदरी सुंदरी इकडं. ओके, हे बघा मित्रांनो, क्वालिटी विषय, क्वालिटी हम्म एक नंबर भारी विषय. मित्रांनो पान खाट खाट मस्त पैकी आलेलो मी रूमवर. पान खाल्ल्यावर वेगळीच माझ्या याच्यामध्ये मित्रांनो पानामध्ये नाही का तंबाखू बिंबाखू काही नाही, तसं मी आतापर्यंत व्यसन व्यसन तसं मला काहीच नाही, तंबाखू नाही काही नाही काही नाही, कारण ते दात खराब होते. हवा ओरिजिनल पान जे काही नुसतं पान त्याच्यामध्ये कात आणि इलाई आपलं काय लवंग, मस्त विषय झाला. आलोय रूमवरती, मोबाईल पडला रूमवरती आलोय मस्त पैकी, आता बसलो येऊन. आता वाजले साडेपाच सहा वाजले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण मध्ये आता सध्या मी अहिल्यानगरमध्ये मी आलेलो आहे. त्याच्यानंतर एक ब्लॉग पोस्ट नाही केला, काल रूमवरच होतो, क्लास काल काही दाखवण्यात आलं नाही, म्हणलं आज तरी ब्लॉग चालू करावं नाही का आपला. तर ठीक आहे मित्रांनो, काय होतं काय नाही पूर्ण व्हिडिओमध्ये पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नसेल केलं तर. तर ठीक आहे, चला बघू काय होतं काय नाही राहा व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, मी आता सध्या नगरच्या कापडा बाजारामध्ये आलोय. नाही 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 घेत. आणि आता नगरच्या कापडा बाजारामध्ये एकाच एक ऑफर आहेत मित्रांनो, असला खतरनाक ऑफर लागलेला आता. पण आम्ही आता आम्हाला काही माहित नाही ढेकळं, पण आता बघू काय किती भरलेलं आहे. दिवाळीचं नाही का अहिल्यानगरचं जुनं कापड नवं जुनं कापड बाजार नवा कापड बाजार सगळा भरलेला आहे मोकार. तर ठीक आहे, चला व्हिडिओमध्ये राहा. तुम्ही सध्या जे आहे ना अहिल्यानगरमधल्या मार्केटमध्ये आलतो आणि इथं नाही का नुसतं ऑफरवर ऑफर लावल्यात. कोणी बघायचं वीस रुपये म्हणजे वीस टक्के ऑफर, तीस टक्के ऑफर. आणि कोणतं डायरेक्ट पॅन्टी डायरेक्ट जी पॅन्ट सातशे सहाशे रुपयाला असती ती डायरेक्ट अडीचशे तीनशे रुपयाला पॅन्ट लावली आहे. म्हणजे एवढा बदल डायरेक्ट केला दिवाळीच्या सीझनमध्ये ऑफरिंगला. तर काय अडचण नाही, मस्तपैकी नगरमध्ये लय लोक येतात लांब लांबून कपडे घेण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी. तर आता म्हणलं आणि जाताना जे आहे ना मी घरासाठी नाही का मस्तपैकी इथून जे आहे ना एक लाईट माळ घेऊन जातो मस्तपैकी. तर माझ्याकडे एक कुर्ता आहे, कुर्ता म्हणजे एक बऱ्याच दिवसानंतर तो घालणार आहे मी, कारण मी तो माझ्या बॅगमध्ये आपल्या याच्यामध्ये घरी ठेवलेला आहे कपाटामध्ये मस्तपैकी प्लेन पॅक करून. तो एक कुर्ता माझ्याकडे असा आहे, तो मी फक्त सणासुदीलाच घालतो, अशा मध्ये मध्ये घालत नाही, कारण तो घालायला जमत बरोबर वाटत नाही, नाही का असा विषय. तर काय अडचण नाही मित्रांनो, बघू काय काय इथून अहिल्यानगरमधून या दोन तीन दिवसामध्ये काय काय घेतोय काय नाही सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. आणि मस्तपैकी दिवाळी आपली कशी जाते सगळं तुम्हाला अपडेटमध्ये राहा फक्त. तर मित्रांनो आता वाजले दस साडेपाच वाजलेले आहेत मस्तपैकी. आणि विषय म्हणजे आता आलेलो आहे चहा प्यायला. तर अहिल्यानगरमध्ये एका स्पॉटवर आलेलो आहे चहा प्यायला मस्तपैकी. आणि मस्त साडेपाच वाजता आता चहा पितो. आतापर्यंत रूमवरच होतो, बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू केला आहे मस्तपैकी. बघा मित्रांनो, विषय खोल आहे म्हणून दुनिया गोल आहे. हा बघ, हे बघा मित्रांनो, मस्त क्वालिटीची क्वालिटीची चहा प्यायला लागलो आता मस्तपैकी. आणि बिस्किट पार्लेजी, अरे पार्लेजी अजूनही किती मोठे जर झाले ना माणसं तर पार्लेजी सोडणार नाहीत. आणि ही जी पोरगी आहे ना, ही एवढी मोठी झाली सध्या, तुम्हाला काय सांगावं, तुम्ही बघा इंस्टाग्रामला जाऊन ही बारकी पोरगी माराची मोठी झाली. आणि तवापासून ती बारकी होती तवापासून पार्लेजी चालू आहे, अजून पार्लेजी अजून पार्लेजी खाऊ राहिले लोक क्वालिटी. आता चहा बी पितो मस्तपैकी गरम गरम. का मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये सध्या लय बाजार भरलेला आहे. दिवाळीचा सीझन, दिवाळीचा सीझन हा खतरनाक विषय.
कपडा गेला ना, चला जागा नाही.
हम्म हा भरपूर सारा बाजार सध्या भरलेला आहे. तर मी सध्या आलेलो आहे मित्रांनो एका चष्म्याच्या दुकानामध्ये. सर्कल क्वालिटी क्वांटिटी सगळं संग घ्या बघ. आता बघू थोडं डोळ्याला.
चेक करून चष्मा किती भेटेल? तीनशे पासून
चष्मे
चेक करायला
हे बघा मित्रांनो, एवढे चष्मे आता बघू माझ्या डोळ्याला.
एक लागला.
मला तर असं वाटायला लागलंय की मी डोळे चेक करून घ्यायला पाहिजे. कधी मध्ये मला काय होतं माहिती का, बिंगत आणि मला रात्री त्याला काही दिसत नाही.
अरे पण चेक कर, फ्री नाही, तुला ते सांगावं चेक केलं.
घ्यावाच लागेल का नाही लागला तरी?
मग नाही.
हां, कितीला किती नंबर जर असेल तर चष्मा लागतो बरं? किती म्हणजे जा- जास्तीत जास्त असं म्हणजे झिरो पॉईंटच्या पुढं का, पॉईंटच्या पुढं का? आणि मग शंभर टक्के मला असेल, पण मग आता बघू काय होतं, बघू सांगतो तुम्हाला. नो, तुमच्या आशीर्वादाने मला का अजून चष्मा लागलेला नाही. माझे डोळे अजून चांगले आहेत, कारण गाजर, वांगे भिंगे, बटाटे चांगले खातो मी रोज, नाही का? <laughs> अं, विषय पब्लिक बघा, सुंदर असा सनसेट व्हायला लागलेला आहे, बघू शकता क्वालिटी पाहिला का? आणि कसा नजारा झालाय खतरनाक, विषय खोल. गजरे बिजरे मस्त पैकी एकदम क्वालिटी लागलेली आहेत बघा. आणि मस्त त्या चौकात, हे चौक कोणता बरं हो? कानात सांग. चौपाटी करंजा. हा. पाहिलं का मित्रांनो, सध्या बघा एवढा स्टॉक असा नजारा लागलेला आहे सध्या अहिल्यानगरमध्ये. अननस पाहिलं का? अननस क्वालिटी अननस. सकाळ धरून तिसरी टाय तिसरा टाइम आहे मा दिल्ली गेटला येण्याचा. सकाळ धरून सकाळ धरून तिसरा टाइम म्हणजे तसा चौथा टाइम आहे, पण तुम्हाला चौथा टाइम मला सांगायला मला लाज वाटायला लागली, कारण मला अचानकच घरी जायचा प्लॅन होता मा, पण तो कॅन्सल झाला. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच ही श्रीची इच्छा. पाहिला का विषय? दिल्ली गेटची कमानी, त्याच्यातून आता पलीकडे चाललेलो मी मस्त पैकी. तर फायनली मित्रांनो, माझा एका जागी बसलेलो येऊन, तर तुम्हाला एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर तुमच्यासाठी एक नवीन स्कीम आणणार आहे मी, आणि एकदम क्वालिटी भारी मस्त, तुमचा फायदा त्याच्यामध्ये भरपूर सारा फायदा. तर ती स्कीमबद्दल तुम्हाला मी लवकरात लवकर सांगणार आहे आपल्या इंस्टाग्रामवरती, आणि त्या स्कीमचा तुम्हाला नक्की तुम्ही लाभ घ्या. अं, तर ती स्कीम त्याबद्दल माहिती पूर्ण आपल्या लवकरात लवकर इंस्टाग्राम चॅनलला पडणार आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणलं, मी पण म्हणलं आज तुम्हाला सगळं सांगावं लवकरात लवकर. दिवाळीच्या आधीच आपण ती व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर अं, नक्कीच तुम्हाला त्या स्कीमच्या मार्फत तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी बक्षीस वितरण आपण करणार आहेत. ते कसं करणार आहेत, काय करणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओ मार्फत करणार आहेत लवकरात लवकर. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपण व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तुमच्या नक्कीच त्या स्कीमचा, त्या ऑफरचा नक्कीच तुम्ही लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण अं, बऱ्याच जणांपर्यंत आपण हे पोहोचवण्याचं काम करणार आहे. ज्याचं ज्याचं नशीब नाही का, नशिबाचा खेळ. आणि जास्तीत जास्त बक्षीस आपण ठेवणार आहे. आणि ते कसं आहे, काय प्रोसेस ते सगळी तुम्हाला विश्लेषणद्वारे आपल्या यूट्यूब चॅनलला पण सांगेन मी आणि इंस्टाग्राम चॅनलला पण सांगून देईन.